भगूर पांढुर्ली रस्त्यावरील मोठा ब्रिटिशकालीन पूल धोकादायक झाला असून यावरून मोठी अवजड वाहनांची वाहतूक केली तर अपघात होऊन मोठी जीवितहानी होण्याची शक्यता असल्याचं शासकीय पत्र सिन्नर सार्वजनिक बांधकाम उपविभागीय अभियंता यांनी सिन्नर तहसीलदारमार्फत नाशिकचे सार्वजनिक बांधकाम अधीक्षक कार्यकारी अभियंता यांना देण्यात आले. त्यामुळे नागरिक सतर्क झालेत. भगूर दारणा नदीवर सिन्नर नाशिक तालुक्यातील अनेक गावच्या वाहतुकीसाठी तत्कालीन ब्रिटिश सरकारनं भगूर पांढुर्ली रस्त्यावरील दारणा नदीवर मोठा दगडी पूल बांधला होता. यावरून मोठ्या प्रमाणात नाशिक, भगूर, पांढुर्ली, सिन्नर तालुक्यातील विविध गावांतील शेकडो अवजड वाहनांची वाहतूक चालत होती. परंतु ऊन, वारा, पाऊस सहन करीत अनेक वर्ष उभा असलेल्या या पुलाची नुकतीच 2025मध्ये सिन्नर सार्वजनिक बांधकाम उपविभाग अभियंता अधिकारी यांनी तपासणी केली असता भगूर पांढुर्ली रस्त्यावरील आणि पुलावरील अवजड वाहनांची लगेच वाहतूक बंद केली आणि शासकीय प्रसिद्धी पत्रकाद्वारे सांगितलं की डुबेरे, सोनारी, सोनांबे, कोनांबे, शिवडेसह पांढुर्ली भगूर रस्ता प्रजिमा 26 रस्त्यावरील साखळी क्रमांक 21/700 किलोमीटरवरील दारणा नदीवरील ब्रिटिशकालीन दगडी बांधकाम असलेल्या मोठ्या पुलाची तपासणी अति धोकादायक असल्याचं निदर्शनास आलं असून सद्यस्थितीत सदर पुलावर कुठल्याही स्वरूपाची मंजुरी प्राप्त नाही. तरीही सदर रस्त्यावर व पुलावरून अवजड वाहनांची वाहतूक चालू असल्यास मोठी दुर्घटना होऊन जीवितहानी होण्याची शक्यता आहे. करिता अवजड वाहतूक बंद करावी. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.